Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे तहसील कार्यालयाच्या समोर मागील 19 दिवसांपासून आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासनाने याची दखल न घेतल्याने आज आदिवासी महादेव कोळी समाज आक्रमक झाला असून आदिवासी कोळी समाजातील नागरिकांनी उपोषणाला पाठिंबा देत काही लोक झाडावर चढले तर काही लोक मोबाईल टॉवरवर चढले असून काहींनी रस्ता जाम केलाय. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आदिवासी महादेव कोळी समाजातील नागरिकांनी परिसर दणाणून सोडला आहे.
आमच्या आदिवासी महादेव कोळी जमात बांधवांकडे वडिलाकडे जात प्रमाणपत्र असेल तर मुलांना जात प्रमाणपत्र मिळत नाही. ही परिस्थिती या इथल्या संविधानिक पदावर असून असल्या अधिकाऱ्यांनी आमच्यावर आणून ठेवली आहेत. याला वैतागून वैतागून जवळपास 13 ऑगस्टपासून हे बेमुदत आमरण उपोषण चालू आहेत. आजचा याचा 19वा दिवस आहे. आजचा 19वा दिवस आहे. तर आज या मलकापूर प्रशासनाला जागवण्यासाठी, इथल्या आमदाराला जागवण्यासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना जागवण्यासाठी इथं दफडे बजाव आंदोलन हे देखील करण्यात आलं आणि त्यानंतर देखील या दफडा बजाव आंदोलनामधून हे इथलं शासन जागलं नाही, इथला आमदार जागला नाही, म्हणून आमचे जमात बांधव अति तीव्र पद्धतीने टावरवर देखील 2-4 समाज बांधव हे आता चढलेले आहेत आणि पिंपळाच्या मोठ्या उंच झाडावर देखील आमचे 2 ते 3 जमात बांधव हे चढलेले आहेत. आणि त्यांनी असं ठरवलं आहे मनामध्ये की आमच्या जर का वडिलाकडे जातीचे प्रमाणपत्र आहे मुलाला मिळत नाही आणि इथला अधिकारी जर म्हणत असेल की त्याचे वडील कोण आणि त्याला प्रमाणपत्र कसं मिळणार, आमची जर का जात सिद्ध होत नसेल तर हे जमात बांधव वैतागून वैतागून प्राण देण्याच्या दृष्टीने हे वरती गेले आहेत. या जमात बांधवांच्या जीवास काही झालं किंवा नको तो प्रकार जर घडला याचा सर्वस्व जबाबदार इथला ADM अधिकारी संतोष शिंदे व इथला आमदार हेगडे आणि इथलं शासन प्रशासन याला जबाबदार राहील, याला मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जबाबदार राहील.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.